पण शेतकऱ्याला चार पैसे मिळण्याचं वेळ आली की काळं मांजर आडवं यावं त्या पद्धतीनं केंद्र सरकार आडवं येतं.
तो देखील एक तारखेपासून बंद केलेला आहे. आता याचा अल्टिमेट फटका हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसणार.
निश्चितच सातत्यानं केंद्र सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सापत्न भावाची वागणूक देतं. एकतर मदत तर करत नाहीच, पण शेतकऱ्याला चार पैसे मिळण्याचं वेळ आली की काळं मांजर आडवं यावं त्या पद्धतीनं केंद्र सरकार आडवं येतं. खरं तर केंद्रात महाराष्ट्रातून निवडून गेलेल्या, विशेषतः कांदा पट्ट्यातून निवडून गेलेल्या खासदारांनी केंद्र सरकारला जाब विचारला पाहिजे. जे आज केंद्रानं याऊन केलं आणि त्याहून केलं अशा बाता मारत गावावर बोंबलत फिरतात, त्यांनी सुद्धा त्यांना लोकांनी जाब विचारला पाहिजे की केंद्राने नेमकं काय केलं, शेतकऱ्यांच्यासाठी काय केलं, कांदा उत्पादकांच्यासाठी काय केलं, हा सुद्धा प्रश्न विचारला पाहिजे. अजून एक प्रश्न आहे तो म्हणजे आता जो वन्यजीव संरक्षण कायदा जो आहे त्याच्यामध्ये काही अंशी बदल करून बिबट्यासारख्या जंगली जनावरांचा आता जो काय शेतकऱ्यांना, सर्वसामान्य जनतेला त्रास व्हायला लागलेला आहे, त्याच्यावर खरं तर बिबट्यांची संख्या इतकी वाढलेली आहे की त्याची आता संतती नियमन करण्याची वेळ आलेली आहे. एकतर बिबट्याला आता जंगली का म्हणावं हाच प्रश्न आहे, कारण तो जंगलात कमी आणि शेतात जास्त दिसायला लागलेला आहे. त्याचा अधिवास बदललेला आहे. त्याला आता ऊस शेती किंवा शेतकऱ्यांची शेती आणि शेत आजूबाजूला त्याचं घर घर किंवा त्याचं एकूण वास्तव्य दिसतं आणि त्याच्यामध्ये लहान मुलांच्यावर सातत्यानं हल्ले व्हायला लागलेत. दिंडोरी तालुक्यात तर अगदी चार वर्षाच्या मुलीला आजोबाच्या हातातून हिसकावून बिबट्यांना नेलं. अशा घटना कोल्हापूर जिल्ह्यामध्येही घडतायत, म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडेच होतात. आणि याचं एकमेव कारण बिबट्याची जीवनशैली बदललेली आहे. बिबट्या आता जंगलात रमत नाही, तो मानवी वस्तीच्या आजूबाजूला यायला लागलेला आहे. त्यामुळे वन्यजीव अधिनियमनामध्ये बदल करून बिबट्याच्या बाबतीत एकतर त्याचं संतती नियमन करावं किंवा पिंजरे लावून ते हे जे बिबट्या आहेत ते ताब्यात घ्यावेत आणि सरकारनं त्याचं काय करायचं ते ठरवावं.
पण याला दुसरा पर्याय नाही म्हणजे.